अंतर्गत गड़। माझ्याकडे बोरिवली दादर मुलुंड घाटकोपर या भागातले फसगत झालेले नागरिक आले होते आताही आहे ते गरीब कष्ट करून पैसे कमवतो आणि कुठेतरी आपलं घरपूर व्हावं याच्याकरता खोट्या जाहिराती आणि निराळ्या प्रकारचं खोट्या प्रकारची माहितीच्या आधारावर तो बिचारा बुक करून घर बुक करतो आणि नंतरच त्याच्या लक्षात येतं की आपली घोर फसवडूक झाली हा तोच प्रकार आहे की याच्यामध्ये बघा निरन्या नावावर हे बुकिंग घेतात की आम्ही तुम्हाला घरकुल देऊ पैसे घेतले जातात आणि वर्षानुवर्ष वर्ष आता काहीतलं दोन दोन तीन तीन पाच पाच वर्ष पैसे दिले आणि ते दे पैसे देखील अहो माझ्याकडे एक कचरा वेचक महिला देखील या ठिकाणी आली होती की तिने आपल्या आजूबाजूच्या लोकांकडनं नातेवाईकांकडनं पैसे जमा करून त्या ठिकाणी बुकिंग करायला पैसे दिले हा करोडो रुपयाचा घोटाळा आहे हजारो लोक याच्यामध्ये अडकलेले आहेत असं ऑफिस लक्षात येत आहे आणि याची टी व्हीवर देखील जाहिरात दिली जाते असं मला या नागरिकांनी सांगितलं आणि त्याच्यामुळे फसवणुकीचे प्रकार रिअल इस्टेटमध्ये वाढलेले आहेत एकीकडे विकासक पण फसवणूक करतो आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारच्या निर्णया कंपन्यांच्या नावावर सबसे सस्ता सबसे अच्छा आता गरीब माणूस लगेच त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो आणि त्यामुळे याचा पूर्ण बंदोबस्त करण्याच्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये आम्ही कारवाई करणार सर या लोकांना दिला तर कसा नाही आता यांना एकत्रित ते आलेले आहेत आणि त्याच्याजोड त्या त्यामुळे पोलीस खात्याच्या माध्यमातून त्यांचा बडगा दाखवण्याचं काम जे आहे ते आता आम्ही निश्चितपणे करू आणि यांची न पै कारण ही पैसा जो आहे तो कष्टच आहे हे नुसतंच आपलं कुठेतरी इन्व्हेस्ट केलेलं आणि काही पैसे मिळत राहणार आहेत असा नाही आहे विचारांचं स्वब्द होतं घरकुलाचं आणि हाती आले बाऊन्स झालेले चेक्स परिस्थिती गंभीर परिस्थिती आणि चीड येणारी परिस्थिती आहे आणि त्याच्याकरता कठोरातलं कठोर उपाययोजना याच्या विरुद्ध करण्याकरता आम्ही पुढच्या काळामध्ये पावलं उचलणार साहेब अशा फसवे ज्या एजन्सी आहेत यांच्याकडे जाब मागण्याकरिता गेलेल्या नागरिकांवरतीच फोटे गुन्हे दाखल करण्यात येतात अशा संदर्भात आपण काय पाहू ही एक मोठस ऑपरेटी झाली की फसवणूक करायची आणि फसवणूक केल्यानंतर जर कोणी जाब विचारायला गेला तर त्याला खंडणीचा आरोप करायचा की हा जाब म्हणजे काय तर माझ्याकडे खंडणी मागायला आलेला आहे परंतु डिपार्टमेंटची लोकही काही एवढे मूर्ख नाही आहेत त्यांना कळतं की कोण जाब खरा असाने विचारतो आहे आणि कोण खंडणीच्या असाने विचारतो आहे आणि त्याच्यामुळे ही मॉडस ऑपरेटिंग जी आहे ती काही कामी येणार नाही आणि आम्ही अशा पद्धतीने जर कोणी खोट्या पुण्यामध्ये या लोकांना कोणाला अडकवत असेल की ज्यांचा अन्याय झाला ते जाब विचारणार नाही तर काय करणार आणि त्याच्यामुळे आम्ही योग्य प्रकारचं त्याच्यावर देखील उपाययोजना करतो चर्चा करणार नाही आता माझ्याकडे तर आत्ताच यांनी दिलेलं आहे कुठची काय कशा पद्धतीने कारवाई करायची त्याच्यासंबंधात पोलीस आयुक्ताची तर चर्चा केली जाईल आणि दुसरं म्हणजे ताबडतोब हा जो फसवणूकदार आहे आणि कंपन्यांच्या नावावर अजूनही त्याचं चालू आहे तर ते ताबडतोब बंद होण्याच्या दृष्टीने कारवाई करायला आम्ही त्यांना सांगू सर काय आवाहन कराल नागरिकांना नागरिकांना खरं म्हणजे आता त्यांची काही वेळेला दोष नसतो हां काही आमिषाने की बाबा दुप्पट तिप्पट पैसे मिळतात म्हणून जे इन्व्हेस्टमेंट करतात परंतु बाकीचे जे लोक आहेत त्यांना एवढं धडधडीत सगळं सांगितल्यानंतर ते पैसे बुक करतात कुठेतरी आपल्याला स्वस्तात घरकुल मिळणार आहे तरी देखील मी नागरिकांना आवाहन करेन की तुम्ही अशा प्रकारचं कुठलीही जाहिरात मग ते चॅनलवर असो किंवा पेपरमध्ये असो किंवा पॅम्पलेटच्या माध्यमातून असो आपण अतिशय सतर्क राहा मोठ्या प्रमाणामध्ये जसे चांगले देखील विकासक आहेत किंवा त्या त्या ठिकाणी डेव्हलप दे करणारे लोक आहेत तसे असे काही फसवे लोकं देखील मोठ्या प्रमाणामध्ये घुसलेले आहेत त्याच्यामुळे पडताळणी केल्याशिवाय तुम्ही अशा प्रकारे कुठेही अशा प्रकारची गुंतवणूक करू नका कारण की तुमचा हात पोळेल आणि त्याच्यामुळे चार ठिकाणी विचारल्याशिवाय कुठेही अशी डायरेक्ट जाऊन गुंतवणूक करू नका कारण गरीब बिचारा आपली मेहनत प्रतिजेने पैसे कमावतो इकडून तिकडून लोकांकडनं कर्ज घेतो आणि घर घेण्यासाठी प्रयत्न करतो आणि त्याची फसवणूक होऊ नये म्हणून त्याने खूप आणि काही नाही तर सोमवार शुक्रवार आम्ही इथे कार्यालयामध्ये आहोत आम्हाला विचारून घ्या आम्ही त्याची पडताळणी करू तुमच्यासाठी आणि त्याच्यानंतरच तुम्ही पुढे जाऊ Okay. Thank you